नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या झाडाला किती कळ्या लागलेल्या आहे. तुम्हाला प्रत्येक ब्रँचवर गुच्छाने कळ्या दिसतील. तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही पाहू शकता फुलं तोडलेले म्हणून एकच फुल आता, नाही तर 5-6 फुलं होते. पाहू शकता तुम्ही प्रत्येक ब्रँचवर कमीत कमी 8 ते 9 कळ्या आहे प्रत्येक याच्यावर. आणि असं नाही की हे गेल्यानंतर येणार नाही, याच्यानंतर अजून खूप येतील. मग तर मी तुम्हाला दाखवतो आता मी कोणतं फर्टिलायझर वापरतो, कोणतं खत देतो. तर अशा कळ्या येतात, तुम्ही पाहू शकता. चला मग बघूया आपण आता. तर हे केळीचं साल्टं तुम्ही चांगलं घ्या की थोडं खराब झालेलं घ्या, काही फरक पडत नाही. आता आपण कैची घेऊ, कैचीने याचे बारीक तुकडे करून घेऊ, म्हणजे जाड मोठे जसे तुम्हाला लागलं तसं. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता, पावडर करू शकता किंवा पेस्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. याचे बारीक तुकडे करून झाल्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगतो काय करायचं काय नाही. तर हे पहा मित्रांनो, आपण हे तुकडे कापून घेतलेले आहे, तर पाहू शकता तुम्ही हे केळीचे तुकडे. तर आता आपल्याला ही माती अशी भुसभुशीत अशी नरम म्हणजे अशी करून घ्यायची आहे, असं चांगलं करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आपल्याला माहिती का, ही माती ना अशी थोडी थोडी वर करायची आणि एका साईडला असं थोडी अजून माती काढून असं खड्डा टाईप करायचं आणि तिच्यात हे तुकडे टाकून द्यायचे आणि मातीवरतून दाबून द्यायची. हे असंच आपण दुसऱ्या साईडला करत आहोत. परत तिच्यावर माती दाबून देऊ आपण. तर तुम्हाला 3 ते 4 दिवसात एवढा भारी रिझल्ट भेटेल, तुमच्या प्रत्येक फांदीवर 5-6 कळ्यांचा गुच्छ लागेल. धन्यवाद.